तर सकाळी सकाळी आंब्याच्या झाडाखाली गेलो होतो आम्ही आणि हे आंबे बघा जमून आणलेले आहेत. आज ह्या आंब्याचा मी सरबत बनवणार आहे. तर सरबत बनवायच्या आधी आंबे स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचा मग रस काढायला की नाही सुरुवात केलेली आहे. गेल्या वर्षी पण अशा पद्धतीने मी आंब्याचा सरबत त्यांना स्टोअर करून ठेवला होता फ्रीजमध्ये आणि सेम ह्यावर्षीसुद्धा अशाच पद्धतीने करणार आहे. यावर्षी हा जो रस आहे ना तो काढताना मला विशेष आनंद होतो आहे, कारण नवीन मिक्सरमध्ये हा सरबत मी तयार करणार आहे. आता हा मिक्सर कधी घेतला, कुठून आणला, काय ते सगळं तुम्हाला आजच्या लॉंग व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्याच्यामुळे आजचा लॉंग व्हिडिओ नक्की पहा सगळ्यांनी. गरजेप्रमाणे ह्या याच्या रसामध्ये की नाही साखर घातली आणि मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेतलेलं आहे. वाटून झाल्यानंतर बॉटलमध्ये भरून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं. आणि ज्यावेळेस आपल्याला सरबत बनवायचं असतं त्यावेळेस गरजेप्रमाणे त्यात पाणी घालायचं, एक तीन ते चार चमचे सरबत घालायचं आणि मस्त असं सरबत की नाही तयार होतो. तर कशी वाटली आजची रेसिपी म्हणजेच सरबतची, तर नक्की सांगा सगळ्यांनी.